भंगार गोळा करून चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, 11 गुन्ह्यांचा छडा, साडेसात लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात भंगार गोळा करण्याच्या नावाखाली चोरी करणाऱ्या टोळीचा कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पर्दाफाश केला आहे. या कारवाईत तब्बल 11 चोरी व घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले असून पोलिसांनी सुमारे 7,95,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जिल्ह्यातील वाढत्या चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी मार्गदर्शन केल्याने गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने तपास सुरू केला. गुप्त माहितीच्या आधारे सांगली फाटा येथे सापळा रचून पोलिसांनी एका टेम्पोमधून चोरीचा माल विक्रीस नेत असताना सुरेश रतन पढियार, विकी प्रकाश गोसावी आणि राहुल सुरेश पढियार, सर्व राहणार रुकडीवाडी, हातकणंगले, या तिघांना अटक केली. त्यांच्याकडून कॉपर वायर कंडक्टर, तांब्याची तार व गुन्ह्यात वापरलेला टेम्पो असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत या टोळीने गोकुळ शिरगाव, शिरोळ, शहापूर, हातकणंगले व शिरोली एमआयडीसी परिसरात गेल्या 2 वर्षात चोरी केल्याचे उघड झाले आहे. आरोपींपैकी बारक्या आणि संतोष हे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या कामगिरीत कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मोलाची भूमिका बजावली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.